हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delightमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टिफिनसाठी ही वालपापडीची एक रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी ही पाव किलो वालपापडी घेतलेली आहे आणि त्याचे देठ असे सोलून आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. तर मी ते पापडीचे सगळ्या देठ काढून घेते. तर पापडी फ्रेश असल्यामुळं अगदी इझिली त्याचे देठ निघून जातात. तर मी सगळ्या पापडीचे देठ काढलेले आहेत आणि आता ते आपल्याला चिरून घ्यायचे आहे. तर अगदी मी पातळ अशी चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही सोलून घेतली तरी चालू शकते, का तर आतमध्ये कीड वगैरे असते किंवा काय, पण ही अगदी फ्रेश आणि चांगली होती त्यामुळे मी ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर 2 बटाटे त्याचे स्लाइस करून घेतले, 2 उभे चिरलेले कांदे आणि 2 टोमॅटो हे मी साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून ते तेल छान गरम झालं की नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी छान असं तडतडलं की नंतर मग त्यामध्ये घालणार आहोत आपण कांदा. आणि आता आपल्याला कांदा छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. तर अगदी थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण तो कांदा परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर तुम्ही लसूण खोबऱ्याची पेस्ट वगैरे वापरली तरी चालू शकते. तर मी आलं लसूण पेस्ट वापरलेलं आहे. तर आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत परतवून घेतलं की नंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर हे 2 मोठ्या साईजचे टोमॅटो आहेत, तर ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला कांद्यासोबत तेलावर परतवून घ्यायचे आहेत. तर अर्धा मिनिटभर मी टोमॅटो छान तेलावर परतून घेतलेत. तर बघू शकता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत बटाटा. तर हे बटाट्याचे काप करून घेतलेत मी आणि ते धुवून पाण्यामध्येच ठेवले होते. तर ते काप आपण कांद्यामध्ये घालून घेणार आहोत. तर बटाटा परतवून झाल्यानंतर मी ही पापडी जी आपण चिरून घेतली होती ती घालून घेणार आहे. तर पापडीमध्ये कधी कीड वगैरे काय असते तर त्यासाठी म्हणून मी गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं पापडी ठेवली होती आणि नंतर स्वच्छ धुवून आपण ती पापडी यूज करणार आहोत. तर आता बटाट्यासोबत मी पापडी घालून घेतलेली आहे आणि या सगळ्या भाज्या आता आपल्याला छान अशा तेलावर परतवून घ्यायच्या आहेत. तर मी ही भाजी बनवत असताना त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त वाफेवर आपण ही भाजी शिजवलेली आहे. तर मीडियम गॅसवरच मी ही सगळी प्रोसेस केलेली आहे. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि परत एकदा परतवून घेणार आहोत.
आणि मधून अधून असं परतून घेत आणि बारीक गॅसवर ठेवून असे 15 ते 20 मिनटं ही भाजी शिजायला लागतात. पण जेव्हा आपण अशी भाजी वाफेवर शिजवतो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर घातलेले आहे अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे हा कांदा लसूण मसाला आहे. त्यानंतर घालूयात गरम मसाला पावडर, तर ती 1 चमचा घातलेली आहे. आणि आता हे सगळं आपल्याला पापडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर फार असे काय आपण जास्त त्यामध्ये मसाले किंवा वाटलेलं कांदा टोमॅटो वगैरे असं काही यूज केलेलं नाही आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर हे सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण घातलेले आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालूनही मिक्स करून घ्यायचं आहे. तर पापडी बटाट्याला पाणी होतं आपण धुतल्यामुळं आणि मीठ टाकलं होतं, तर त्याचं जे पाणी सुटतं आणि तेल त्यामध्येच आपण वाफेवर ही भाजी शिजवणार आहोत. तर आता मी त्यावर झाकण ठेवून ती भाजी शिजवून घेते. तर मधून मधून मी ती चेक केले की कढईला चिकटू नये म्हणून, तर मधून मधून आपण झाकण काढून ती एकदा दोनदा अशी परतवून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे. तर आपली ऑलमोस्ट भाजी होत आलेली आहे. तर अजून एक 5 मिनटं मी झाकण ठेवून ती भाजी शिजवते आणि 5 मिनटानंतर आपली भाजी ही रेडी झालेली आहे. छान अशी मऊ शिजलेली आहे भाजी. तर बघू शकता पाणी न वापरता छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. तर आता ती एकदा एकजीव करून नंतर आपण शेवटी त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, तर तो मी 4 चमचे घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कूट कमी जास्त करू शकता किंवा यासोबत अगदी किसलेलं खोबरं वगैरे घातलं वरून तरी खूप छान टेस्ट येते. आता कूट घातलेला आपण छान त्या भाजीमध्ये मिक्स केलेला आहे आणि 1 मिनिटभर भाजी परतवून आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मी आता ती प्लेटमध्ये काढून घेते. तर चपाती किंवा भाकरी याच्यासोबत खूप छान अशी भाजी लागते किंवा टिफिनला आपण रोज रोज काही भाज्या बनवायच्या तर ही छान अशी भाजी आहे, सर्वांना आवडते. आणि थोडासा त्यामध्ये बटाटा टाकल्यामुळं त्याची टेस्ट अजूनच छान येते. तर ही वालपापडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूयात आपण यापुढे एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.